lagnanantarhoilchprem याच्या आजच्या एपिसोडमध्ये असं दाखवतात की नंदिनी काव्याला म्हणत असते की माझी नजर त्या क्षणीच मेली ज्या क्षणाला पार्थने तुझ्या गळ्यामध्ये मंगळसूत्र घातलं होतं. ते या फॅमिलीतले मेंबर आहेत असंच मी त्यांच्याकडे पाहणार आहे आणि जर असं मी केलं नाही तर कशालाच अर्थ उरणार नाही काव्या. दोन फॅमिलींचा हा डोलारा पत्त्याच्या बंगल्यासारखा एका क्षणात खाली कोसळेल. पार्थची बदनामी होईल. जीवाने एवढं सगळं काही केलंय ना ते सगळं मातीमोल होईल. देशमुखांच्या नावाला काळं फासलं जाईल आणि जे गावी घडता घडता जे राहिलं ना ते सगळं इथे होऊन जाईल काव्या. काव्या म्हणते, अगं ताई संसार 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 काय घेऊन बसली आहेस? तुला कळत नाहीये का मी काय सांगते? अगं तुझं प्रेम नाहीये जीवावर आणि त्याचंही प्रेम नाहीये तुझ्यावर, त्याचं प्रेम नाहीये तुझ्यावर, त्याचं प्रेम. असं बोलता बोलता काव्या थांबून जाते. तिच्या तोंडात येणारच असतं की त्याचं प्रेम माझ्यावर आहे, पण ती तिथे स्टॉप करते आणि जीवा वगैरे सगळेच तिच्याकडे बघायला लागतात की आता ही काय बोलणार आहे आणि आता ही सांगून टाकते का? पण ती त्या गोष्टीचा भान ठेवते आणि पुन्हा म्हणते, अगं त्याचं प्रेम तुझ्यावर नाही आहे, असं बोलून हा विषय इथेच संपवते. तर नंदिनी म्हणते की तरीही काव्या आमचं लग्न झालंय आणि प्रेमाचं म्हणशील ना तर लग्नानंतर होईलच की प्रेम. मला प्रेमापेक्षा जो आदर त्याने माझ्यासाठी दाखवलाय ना त्याचा मान ठेवते मी काव्या, त्याचा अभिमान आहे मला काव्या. आणि अभिमान म्हणशील ना तर मला पार्थ आणि जीवा दोघांचाही आहे. एकाच घरातल्या दोघा जणांनी आपल्या आईवडिलांची आबरू राखली आहे काव्या. तुमचं लग्न हा निव्वळ नाविलाज होता काव्या, पण माझ्या डोक्यावर जीवाने स्वतःचा हात ठेवण्याचा निर्णय फक्त जीवाचा होता आणि त्याच्या या निर्णयासाठी मी त्याची आयुष्यभर ऋणी राहीन. जेव्हा सगळा समाज माझ्या विरोधात होता तेव्हा फक्त जीवाने माझ्या डोक्यावर हात ठेवून तो विश्वास दाखवला आणि तो विश्वास माझ्यासाठी आजन्म पुरेसा आहे. होईलच की लग्नानंतर प्रेम, प्रेमाचं काय घेऊन बसलीस? आज आज तो माझा नवरा आहे. ज्या क्षणी त्याने मला बायको म्हणून स्वीकारलं त्या क्षणी माझा तो नवरा झालेला आहे. आणि पहिल्या क्षणापासून जो नवरा बायकोच्या पाठीशी उभा राहिलाय त्याला मी तरी नाही सोडू शकत आणि मी तरी नाही डिवोर्स देऊ शकत काव्या, हे लक्षात ठेव. आणि माझ्याकडे पुन्हा डिवोर्सचं ऑप्शन घेऊन तू येऊ नको. डिवोर्सचं ऑप्शन तर कॉमन झालंय काव्या, आणि उलट तू म्हणशील एका दिवसाचं लग्न ना खूप सोपं असतं, पण संसार टिकवायला ना हिंमत लागते काव्या, आणि ती हिंमत आहे माझ्यामध्ये काव्या, आणि मी त्याला घटस्फोट देणार नाही. आता हे ऐकून जीवाला सुद्धा वाईटच वाटतं, पण तो तरी करणार काय? ज्या वेळेमध्ये काव्याने साथ द्यायला पाहिजे होती तेव्हा तिने दिली नाही आणि आता नंदिनीकडून हे ऐकल्यावर त्याला कसं वाटत असेल. आणि यानंतर नंदिनीची सासू हे सगळं ऐकून ती म्हणते की काव्या, नंदिनी, नंदिनी ही आमची निवड चुकलेली नाही, नंदिनी ही आमची निवड योग्यच होती. आता नंदिनी फायनली सांगते काव्याला की यापुढे माझ्याकडे डिवोर्स हा शब्द चुकूनही काढायचा नाही. असं बोलून ती तिला चहाचा कप देते आणि म्हणते चहा घे. तर काव्या चहाच्या कपाला हात करते आणि म्हणते नको मला. आणि तेव्हाच जीवा तिथून येतो आणि तो कप घेतो आणि चहा पितो आणि काव्याकडे आणि नंदिनीकडे पाहतो आणि जाऊन नंदिनीच्या बाजूला उभा राहतो. आता हे पाहून मात्र काव्याला खूप राग आलेला असतो आणि त्याच रागारागाने ती तिच्या रूममध्ये निघून गेलेली असते. आता नंदिनीची आई इकडे देवासमोर देवीसमोर आरती लावत असते आणि आरती लावून तिथे बोलते की नंदिनी जे काही बोललेले आहे तर तिला त्यासाठी ताकद दे आणि काव्यालासुद्धा हे लग्न स्वीकारण्यासाठी ताकद दे. हे बोलून त्यां तिच्याकडे असं नमस्कार करते आणि सांगते की हेच मी तुझ्याकडे मागते आणि वळते तिथून. तर तेव्हाच ते आरतीचं ताट खाली पडतं आणि नंदिनीच्या आईला टेन्शन येतं की आता हे काय, हा तर अपशगुन आहे, अरे हे काय झालं असं करून ती पाहते आणि तिच्या छातीत दुखायला लागतं आणि ती म्हणते हे तर अपशगुन आहे, नको, मी असा विचार करणारच नाही की ते शब्द माझे खरे होतील, या विचारांवर मी विचारच करणार नाही जेणेकरून या सगळ्या गोष्टी तशाच होतील, मी चांगलाच विचार करेल. आणि देवी हे काय आहे, नको ना असं काय माझ्या पोरींच्या नशिबात तू लिहिलेलं आहेस, आजच त्यांच्या बाबतीत असं झालेलं आहे, एवढं त्यांच्या मागे लागलेलं आहे की त्या सगळी गोष्टी स्वीकारण्यामध्ये त्यांना किती त्रास होत असेल आणि अजून काय वाढून ठेवलेलं आहेस की हे आरतीचं ताट पडलेलं आहे. आता नंदिनीची छोटी बहीण येऊन तिथे आईला सावरते, तोपर्यंत तीही पाहते की अरे आरतीचं ताट पडलं, हा तर अपशगुन आहे. तिलासुद्धा या गोष्टींचं टेन्शन येतं. आता इकडे मात्र काव्या तावातावाने तिच्या बेडरूममध्ये गेलेली असते. काव्याला आठवतं की नंदिनी ताई कशी बोलली ना की जीवा माझा आता नवरा आहे आणि मी त्याला डिवोर्स देणार नाही. तोपर्यंत नंदिनीसुद्धा तिच्या बेडरूमपर्यंत येते आणि दरवाजाच्या बाहेर उभी राहते, कारण काव्याने आतमधून कडी घातलेली असते आणि हाक मारते की काव्या अगं आपण दोघींनी असं एकमेकींशी भांडलं तर कसं होणार आहे, असं नको ना करूस, दरवाजा खोल, तू कालपासून काहीच खाल्लेलं नाही आहेस, दरवाजा खोल काव्या, अगं माझ्या हाकेला ओ तरी दे, काय करतेस काव्या, अगं बोल ना. तर काव्या म्हणते का देऊ मी तुझ्या हाकेला ओ, सांग, सतत तू माझ्या गोष्टींना विरोध करते, सतत माझ्या बोलण्याला विरोध करतेस, तू घेतेस का समजून जरा तरी सांग ना.
मला तुझं काहीच नाही ऐकायचं आहे, तू जा. तर नंदिनी म्हणते, बरं ठीक आहे, तू नको बोलूस माझ्याशी, पण तू कालपासून काहीच खाल्लेलं नाही आहे, त्यामुळे तू ये प्लीज ये, नको असं करूस, असं केल्याने काय होणार आहे सांग. जा ताई तू जा आणि तू पोट भरून जेव, मला नको बोलूस, मी येणार नाही आहे. तर नंदिनी म्हणते, बरं ठीक आहे, मी पोट भरून जेवू ना, बरं मी खाते हां, तुला माहिती आहे ना तू जेवली नाहीस तर मी सुद्धा जेवणार नाही, हे तुला माहिती आहे ना, मग का अशी करतेस? चल बरं खाऊन घेऊया, चल काहीतरी खाऊन घे. तर ती बोलते, मी नाही खाणार. तर पुन्हा नंदिनी म्हणते, बघ तू उपाशी राहशील तर मी पण उपाशी राहणार, आणि तू हट्टी असशील ना तर मी डबल हट्टी आहे बघ. काव्या अगं असं काय करतेस, ये ना जेवायला, चल ना जाऊया, असं काय करते, मी मोठी बहीण आहे ना, माझं नाही ऐकणार का? आता काव्या मात्र चवताळून कडी काढते आणि बाहेर जाते आणि म्हणते, हाच प्रॉब्लेम आहे माझा, तू मोठी बहीण आहेस ना, हाच प्रॉब्लेम आहे माझा, तुझ्या जागी जर दुसरं कुणी असतं ना तर देऊन ठेवली असती एक, असं करून एक कानाखाली द्यायला असा हात उघडते. आणि हे पाहून नंदिनीला खूप वाईट वाटतं की हे काय करतेस तू काव्या, मला वाटलंही नाही की तू अशी वागशील. काव्या आजपर्यंत मी तुझी मोठी बहीण आहे हे तू एकदम बेस्ट आहे म्हणायचीस, आणि आज हे असं. तर काव्या म्हणते, तुला नाही समजायचं, पहिलं ना तुला नंदिनी ताई माझ्या डोळ्यात पाहिलं तरी कळायचं की मला काय म्हणायचं आहे, आता तुला बोलून दाखवलं तरी सुद्धा तुला कळत नाही की माझ्या मनामध्ये काय आहे. तर नंदिनी म्हणते, जर मला नाही कळत आहे ना तर मला समजव ना, समजव ना, तुला एवढं सांगून सुद्धा समजलेलं नाही आहे का ताई, तुला एवढं सांगून सुद्धा समजलेलं नाही आहे का? आपणच जर दोघी बहिणी एकमेकींशी भांडत राहिलो तर कसं होणार? काव्या सांग ना. तर काव्या म्हणते, ताई काय सांगू, कसं समजवू, अगं मी किती किती प्रकारे समजवलंय, तुम्हाला समजतच नाहीये तर मी काय करू? तुला सांगितलंय ना की तू डिवोर्स घे, तरी सुद्धा तुला कळत नाहीये का? तुला ऑप्शन देऊन सुद्धा समजत नाहीये का? माझी बहीण जिला माझा डोळ्यांमध्ये पाहिल्यावर कळायचं की माझा दिवस कसा गेलाय, माझ्या एका हॅलोवर समजायचं की माझा अख्खा दिवस कसा गेलाय, जिला माझं सगळं दुःख समजायचं, पण आज त्याच बहिणीला मला समजावून सांगायला लागतंय, तुला नाही समजणार गं माझं दुःख. तर नंदिनी म्हणते, काव्या तुझा असा गैरसमज झालाय की जीवाशी माझं लग्न झालंय म्हणजे माझ्या मनासारखं झालंय, हे तू अगोदर चुकीच्या नजरेने बघायचं सोड. असा सूर का लावतीयस तू? आता तू फक्त स्वतःचा विचार करतीयस, त्यामुळे तुला तसं वाटतंय. तर काव्या म्हणते, मग काय विचार करू सांग ना, काय साध्य होणार आहे या सगळ्याने? तर नंदिनी म्हणते, आता मी तुला सांगते की यामध्ये जे आहे त्यात समाधान मानायला शिक आणि आपण असंच राहूया. तर काव्या म्हणते, म्हणजे रोज मरून जगायचं बरोबर ना, आपल्या मनासारखं नाही. त्यापेक्षा तू का करत नाहीये जे मी सांगते, डिवोर्सचं ऑप्शन दिलंय ना ते घे ना आणि तू तसं कर ना. आता ती पुन्हा कडी लावते, दरवाजा बंद करते आणि त्यानंतर नंदिनी रडत रडत तिथून निघून जाते. ती बोलते, ताई तू जा ना इथून प्लीज. ओरडून ओरडून मोठ्याने सांगते की तू जा इथून. आणि तेव्हा वाईट वाटतं नंदिनीला आणि नंदिनी तिथून निघून जाते. आणि त्यानंतर काव्याला विचार येतो मनामध्ये की मी जीवाला कॉल करते आणि जीवासोबत बोलून घेते, मला त्याला भेटायचं आहे, मला त्याच्याशी थोडं तरी बोलायचं आहे. म्हणून ती पटकन फोनजवळ जाते आणि जीवाला कॉल ट्राय करते. आणि जीवाला कॉल करत असताना जीवा बघतो तर काय, काव्याचा कॉल येतोय. काव्याचा कॉल येतोय म्हटल्यावरती त्याला राग येतो आणि तो तो कॉल कट करतो. पुन्हा काव्या प्रयत्न करते त्याला कॉल करायचा, तो पुन्हा पाहतो, तो पुन्हा कट करतो, परत काव्या करते. असं दोन ते तीन वेळा होतं आणि शेवटी वैतागून जीवा कॉल उचलतो. आता जीवाने कॉल उचलल्यानंतर काव्या म्हणते की प्लीज कॉल कट करू नकोस, प्लीज मला तुझ्याशी बोलायचं आहे, प्लीज मला खरंच तुझ्याशी बोलायचं आहे आणि मला पाच मिनटं भेट कुठेही. तेव्हा जीवा म्हणतो की मला तुझ्याशी नाही बोलायचं. तर ती म्हणते प्लीज असं करू नकोस, असं केल्याने काहीच साध्य होणार नाही आहे, मला तुझ्याशी बोलायचं आहे. तर जीवा म्हणतो की ठीक आहे, टॅरेसवर ये, आपण बोलूया. आणि यानंतर दोघंही फोन ठेवतात आणि टॅरेसवर भेटायला जातात. आता तुम्हाला काय वाटतं, टॅरेसवर भेटायला गेल्यानंतर काव्या जीवाला काय सजेशन देईल, काय म्हणेल की आपण प्रेमाचं आपल्या सांगूया? तुम्हाला जे वाटतं ते तुम्ही कमेंट्समध्ये लिहू शकता आणि आपण नेक्स्ट एपिसोड घेऊन उद्या पुन्हा भेटू.